भारतीय समाजात स्त्री कायम दुय्यम समजली गेली. मुस्लिम स्त्रियांची तर मोठी परवड आहे. अल्लाह की मर्जी म्हणत त्या कौटुंबिक छळ सहन करत आयुष्य ढकलत असतात. चंद्रपुरातील खैरून शेख याला अपवाद ठरल्या. अल्पवयीन असताना झालेलं लग्न, संशयाने पछाडलेल्या पतीची मारझोड आणि अल्पवयीन असतानाच दोन महिन्याच्या मुलीला मेहेरला घेऊन घराबाहेर पडायची आलेली पाळी. खैरून यांच्या संसाराची सुरुवातच खडतर होती. खरं तर मुलीच्या आयुष्याची परवड नको म्हणून त्यांनी स्वतःच निर्णय घेऊन पतीला झिडकारलं होतं. हिंगणघाट सोडून चंद्रपूरला आलेल्या अवघं चौथी शिक्षण झालेल्या खैरून शेख यांना चांगली नोकरी मिळणं मुश्किल होतं. चंद्रपुरातच एका आसरा मिळालेल्या कुटुंबात त्या धुणीभांडी करून राहू लागल्या. आपल्यावर आलेली पाळी मुलीवर येऊ नये म्हणून मुलीचं शिक्षण हेच त्यांच्या जीवनातलं प्राधान्य होतं. मुलीच्या शिक्षणाला समाजात अनेकांनी विरोध केला, मात्र मुलीच्या पाठीशी ही माऊली ठामपणे उभी राहिली. धुणीभांडी करता करताच एका वस्तीत खैरून यांनी स्वतःचं छोटंसं घर घेतलं. शाळा नसायची तेव्हा मुलीला त्या कामावर सोबत न्यायच्या. मेहेरची अभ्यासातली पकड पाहून घरकाम देणारी कुटुंबही मदत करत होती. मेहेरने एम ए बी एड केलं तेव्हा खैरून यांची धडपड मेहनत सार्थकी लागली होती. पण वैवाहिक जीवनाच्या बाबतीत आईच्या कथेची मेहेरच्या आयुष्यातही पुनरावृत्ती झाली. तिलाही दीड महिन्याच्या मुलीला नुहाला घेऊन घराबाहेर पडावं लागलं. पण खैरून शेख यांना मुलीची स्वतःसारखी परवड होऊ द्यायची नव्हती. नातीची जबाबदारी खैरून यांनी स्वतःकडे घेतली आणि मेहेरला नोकरीसाठी वाव मिळाला. मेहेरने काही काळ गोंदियातील एका संस्थेत नोकरी केली. आज ती पुण्यातील एका नामांकित संस्थेत मोठ्या हुद्द्यावर आहे. पस्तीस वर्षांच्या जीवन संघर्षानंतर खैरून यांचं आयुष्य थोडंफार स्थिरावलं आहे. नात नुहाही प्रचंड बुद्धिमान आहे. आजीकडून खडतर वाटेवर चालण्याचे धडे तिला लहान वयातच मिळाले आहेत. पण मेहेरची परवड नुहाच्या वाट्याला आली नाही ती खैरून यांनी मुलीच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित केल्यामुळे. मेहेरची वैवाहिक फरफट झाल्यावर तिला वाऱ्यावर न सोडता खैरून खंबीरपणे तिच्या पाठीशी उभ्या राहिल्या. त्यामुळे नुहाचं जगणं सुकर झालं. कौटुंबिक छळाने नाउमेद होणाऱ्या स्त्रियांसाठी आणि एकूणच समाजासाठी खैरून यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. मग दखल तर घ्यायलाच हवी. कायद्याने वागा लोकचळवळीचा फातिमाबी सावित्री पुरस्कार दोन हजार चोवीस खैरून शेख यांना प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
आपण मानचिन्ह, संविधानाची प्रत सावित्रीची प्रतिमा आणि दोन हजार रुपये रोख देऊन त्यांचा सन्मान करतोय. खैरून यांची कन्या आणि नात या दोघी इथे सोबत आहेत. हा एक वेगळा सन्मान, एक वेगळी भावनिक गुंतवणूक याची देही याची डोळा आपण इथे बघतोय. पुरस्काराला उत्तर म्हणून दोन दोन शब्द तुम्ही बोलावे.
मेरी कहानी बहुत बड़ी है, पूरी पिक्चर है। मुझे किसी ने साथ नहीं दिया, तो भी मैंने हिम्मत नहीं हारी. मुझे पानी पीने गिलास नहीं था, एक साड़ी भी नहीं थी पहनने, तो भी मैंने करा, हिम्मत नहीं हारी. बहुत बड़ी मुझे आज मेरी लड़की ने मुझे कहाँ से कहा ला, मैंने कभी सोचा भी नहीं था.
नमस्कार, मी मेहर आणि ही माझी आई आणि ही नुहा, ही माझी मुलगी आहे. खरं तर सांगायला गेलं तर माझी आई माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. जेव्हा माझी जेव्हा मी दोन महिन्याची होती, दोन महिन्याची असताना माझी आई मला घेऊन घराबाहेर घराबाहेर घेऊन निघाली. जेव्हा मला थोडीशी समज आली तेव्हापासून मी बघत येते की माझ्या आईने माझ्यासाठी खूप काही केलंय. ती शिकलेली नाहीये, पण तिने लढत झडत संघर्ष करत ज्या काही परिस्थितीमध्ये अडचणी आल्यात, जीवनामध्ये अडचणी आल्यात, त्या अडचणींना पार करून तिने मला शिकवलं. आणि एकतर मी खरं तर मला असं एक वाटतं की मी माझ्या आईची मुलगी आहे, कारण मी एक मॉमेडियन समाजातली मुलगी आहे आणि मला माहिती आहे, कारण मी माझ्या रिलेटिव्ह मधल्या ज्या महिला बघते तेव्हा मला असं गर्व फील होते की नाही, माझ्या आईने मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं केलंय. ही खूप मोठी गोष्ट आहे की अशिक्षित असताना एका मुलीला शिक्षित बनवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं आणि मला ते स्वातंत्र्य दिलं. तर मला असं वाटतं की जेव्हा पण मला माहीत नाही, मला आता एकदा जन्म जन्म मिळाल्यानंतर परत जन्म येणार की नाही, पण मला असं वाटते की जेव्हाही मला जन्म मिळणार तेव्हा मला मी माझ्या आईच्या पोटात यायचंय. आणि खरं तर मला परत एक धन्यवाद सावित्रीबाईंना करायचा आहे, त्या होत्या म्हणून मी इथे आहे. So thank you, thank you so much. धन्यवाद.